माझं नाव प्रेरणा नितीन रेडे. मी राहणार आंबेगाव खुर्दमध्ये आहे. माझं एज 45 कंप्लीट आहे आणि मला गेले 2 वर्षापासून पिस्टुलाचा, म्हणजे मला ते माहीत नव्हतं फिस्टूला आहे की नाही, पण मला त्या जागी त्रास होत होता म्हणून मी म्हटलं लेडीजला दाखवण्यासाठी मी सर्च करत होते की कुठल्या दवाखान्यात लेडीज आहे. मग आयुर्वेद फेसबुकला मला हे आयुर्वेदिक 30 प्लस आयुर्वेदिक ते त्यामध्ये रामतीर्थे ह्या मॅडमचं मला नाव म्हणजे हे दिसलं. मग मी म्हटलं ठीक आहे, म्हणून मी दवाखान्यात इथं पत्ता शोधला, कॉल केला आणि त्यांच्याकडून पत्ता घेऊन मी इथे क्लिनिकमध्ये आले. त्यांना दाखवलं तेव्हा मग त्या मला म्हटलं की हे फिस्टूला आहे आणि त्यांनी ADRची ट्रीटमेंट देऊन मला आता जवळजवळ 6 महिने होत आले. मी आयुर्वेदिक औषध घेते, बिना ऑपरेशनचं माझं हे कव्हर होत.